जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र, लोकसभेच्या निवडणुकीचा काल सातवा टप्पा पार पडला आणि देशामध्ये एक्झिट पोलचं पेव फुटलं. आता वेगवेगळ्या एक्झिट पोलनुसार देशाचे वेगवेगळे आकडे समोर येत आहेत आणि या एक्झिट पोलवर विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न. पण आत्तापर्यंत आपण एक्झिट पोलचं जे पाहिले त्यामध्ये तो किती टक्के खरा होतो, कधी खरा झालाय आणि कधी नाही, ही बरीचशी उदाहरणं आहेत. आपल्याला त्यात जायचं नाही. पण एक्झिट पोलवरच उद्याचं सरकार असेल असं काही नाही. कित्येक वेळेस हे एक्झिट पोल हे उलटेसुद्धा फिरलेले आहेत. त्यामध्ये आपण काही लोकांनी तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला 8 जागा तर महायुतीला 40 जागा दिल्यात. काही लोकांनी महाविकास आघाडीला 35 जागा तर महायुतीला 13 जागा दिल्यात. तर हे असे कमी जास्त कमी जास्त विश्लेषण प्रत्येक एक्झिट पोलने दिलेलं आहे. तर त्याच्यातला आपण एक सरासर विचार करून TV9चा सर्वे घेतोय की ज्यानं समसमान जागा म्हणजे 19-20च्या फरकानं सर्वे दिलेला आहे. तो असा की TV9 म्हणते महाविकास आघाडीला 25 जागा मिळतील व महायुतीला 23 जागा मिळतील. तर त्या सर्वेचं त्यानं प्रमाण असं दिलंय की विदर्भामध्ये 10 जागा आहेत, 10पैकी महाविकास आघाडीला 2 जागा मिळतील तर 8 जागेवर महायुती जोर काढेल किंवा आघाडी करेल. त्यानंतर येतो मराठवाडा. मराठवाड्यामध्ये 8 जागा आहेत, तर 8 जागेपैकी महायुतीला 3 जागा तर महाविकास आघाडी 5 ठिकाणी आघाडीवर राहील. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात 10 जागा येतात, त्यापैकी महाविकास आघाडीच्या वाट्याला 8 जागा तर महायुतीच्या वाट्याला 2 जागा. त्यानंतर कोकणामध्ये 6 जागा येतात, तर 6पैकी 2 जागा ह्या महाविकास आघाडीला तर 4 जागा ह्या महायुतीला. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये 8 जागा येतात, तर तिथे दोन्ही ठिकाणी महायुती व महाविकास आघाडी निम्म्या निम्म्या म्हणजे 4-4 जागा दाखवल्या आहेत. त्यानंतर मुंबई येते. मुंबईमध्ये 6 जागा आहेत, 6 जाग्यापैकी 4 जागा महाविकास आघाडीला तर 2 जागा महायुतीला दाखवल्या आहेत. या प्रमाणात महाविकास आघाडीला 25 जागा TV9च्या पोलनुसार दाखवल्या आहेत व 23 जागा महायुतीला दाखवल्या आहेत. सॉरी. तर ह्या निवडणुकीचा जर सारासार विचार केला तर मला प्रश्न एक पडतो, ज्या ठिकाणी आमदार आहेत, कारण कुठल्याही निवडणुकीत त्या त्या आता एक लोकसभा मतदारसंघ पकडला तर त्या ठिकाणी किमान 6 विधानसभा आमदार असतात. तर त्या त्या ठिकाणी आमदारावर, पदाधिकाऱ्यावर किंवा स्वराज्य संस्थावर त्या निवडणुकीची भिस्त असते, असं राजकारणाचं politics आहे. तर मित्र हो, यावेळेस महायुतीच्या आसपास जवळजवळ 200च्या आसपास आमदार होते, तर महाविकास आघाडीच्या जवळ 80 ते 85चेच आमदार यांच्या पाठीशी होते. तर मग प्राबल्य जास्तीचं कोणाचं असेल यावरून एक्झिट पोल अंदाज काढत असतात. तरी पण TV9च्या पोलनुसार समजा एक जर विचार केला तर यांच्याकडं इतके कमी आमदार असताना सुद्धा जर 50-50% किंवा 55% आणि 45% असा हिशोब धरला तर इथपर्यंत महाविकास आघाडी जर मजल मारत असेल तर हा एक्झिट पोल खरा मानायचा की खोटा मानायचा? कारण आत्तापर्यंत बरेचसे, मी माझं स्वतःचं मत सांगत नाही, बरेचसे जाणकार सांगतात की एक्झिट पोल विकाऊ असतात, एक्झिट पोल ठरलेले असतात, त्यानुसार यांनी तळागाळापर्यंत सर्वे केलेला नसतो. सर्वेचे काही सॅम्पल असतात, मग ते प्रत्येक खेड्यापर्यंत पोहोचत नाहीत, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचत नाहीत. कुठेतरी एका मतदारसंघामध्ये 100-200 सॅम्पल घ्यायचे, 100-200 लोकांचं हे करायचं आणि त्यावरून ठरवायचं, पण वास्तविक निकाल येणारा हा वेगळाच असतो. तेव्हा मला प्रश्न पडलाय की ज्या इतकं कमी असताना, इतकं आमदारांचं प्राबल्य कमी असताना सुद्धा जर महाविकास आघाडी 25 जाग्यापर्यंत पोहोचते, आपण मिनिमम एक्झिट पोलचा अंदाज घेतल्यानंतर आपल्याला कळते आपण कोणाचे एकदम महाविकास आघाडी 35 धरत नाहीत किंवा 40 धरत नाहीत किंवा महायुती बी 40 धरत नाहीत, आपण सारासार सगळ्या एक्झिट पोलच्या आतला आकडा 50-50% धरून बोलत आहोत. तर त्यावेळेस जर महाविकास आघाडीचे 25 आमदार जरी खासदार जरी निवडून आले तरी निवडणूक आयोग यावर काय विचार करेल की आपण ज्या आमदाराच्या जीवावर पक्ष एका व्यक्तीला दिला तो खरा की येणाऱ्या निवडणुकीमधून जनतेचा कौल कोणाकडे आहे, पक्ष कोणाचा आहे तो खरा, हे आता 4 जून रोजी कळेल. यावर निवडणूक आयोग काय प्रक्रिया करतो, कारण ती केस अजूनही पेंडिंग आहे, यावर काय निर्णय लागेल हे 4 जून रोजी आपल्याला निकाल लागल्याच्या नंतर पुढचं भवितव्य कळेल. निकालाची वाट आपण 4 जूनपर्यंत.